इथे आलेला प्रत्येक व्यक्ती हा संविधानाला मानणारा आहे का? इथे आलेला प्रत्येक व्यक्तीचा कायद्यावर विश्वास आहे का? आणि इथे आलेल्या प्रत्येकाला इथल्या भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी RSSच्या विरोधात सनदशीर आणि
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, ज्योतिबा सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाईचा. वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा. वंचित बहुजन आघाडीचा. जय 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 जय.
सगळ्यांना विनंती आहे, कृपया तिकडे मोर्चा चालू आहे तिकडे जाऊन बसा. जर आपण इकडे थांबलो तर हे धरलं जाईल की आपण वंचित बरोबर नाही आहे. आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करतो की जिकडे मोर्चा चालू आहे तिकडे जाऊन बसा. आम्ही प्राथमिक स्वरूपामध्ये तीन गोष्टी RSS ला देऊन येतो. आपल्या सर्वांना परत
चौकात जाणार आहे, MTO चौक आहे ना, तिथं जाणार आहे ते निवेदन द्यायला, तिथं पोहोचा.
झालं. पत्रकार बांधवांना एवढी सूचना आहे की ही शेवटची प्रेस कॉन्फरन्स PC किंवा बाईट समजून जे विचारायचं आत्ताच विचारून घ्या. सुरू करा.
असं आहे की तुम्ही RSS ला देणार होते सगळं हे, परंतु RSS कडून आपलं हे स्वीकारण्यासाठी एकही व्यक्ती आला नाही. तुम्ही ते पोलिसांना दिलंय, हे तुमच्या मोर्चाचं यश की अपयश?
हे बघा, तुम्हाला आता कसं इंटरप्रिटेशन करायचं हे तुमच्यावरती आहे. आपण ह्याचा असा महत्वाचा अर्थ काढू शकतो की RSSचा एकही माणूस भारताचा झेंडा, भारताचं संविधान आणि Maharashtra registration public registration act स्वीकारायला समोर नाही आलं तर आपण हे मानू शकतो का की ह्या गोष्टी त्या मानत नाहीत, भारताचं संविधान ते मानत नाहीत, भारताचा राष्ट्रीय ध्वज ते मानत नाहीत आणि Maharashtra चा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट ते मानत नाहीत, हे आपण गृहीत धरू शकतो का? दुसरी गोष्ट, ही एक पब्लिक कर्टसी किंवा प्रोटोकॉलचा भाग होतो की संविधान, भारताचा ध्वज, राष्ट्रध्वज किंवा एक ऍक्टची कॉपी कोण देतं तेव्हा तो स्वीकार करावा, कारण हा तुमचा वैयक्तिक सन्मान नाहीये, हा त्या संविधानाचा सन्मान आहे आणि त्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान आहे. आणि जेव्हा तुम्ही राष्ट्रीय ध्वज किंवा संविधान स्वीकारायला नकार देता तुम्ही त्याचा अपमान करताय. आणि आमचं जे म्हणणं होतं की RSS कायद्याच्या संविधान चौकटीत नाहीये, RSS संविधानाच्या चौकटीत नाहीये, RSS हे रजिस्टर्ड नाहीये, हे तिकडे यांनी न उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे.
पुढची भूमिका काय?
आमची पुढची भूमिका ही RSSचं ग्राउंडवर जमिनीवरती खोडून काढणं, शेवटच्या माणसाला RSS किती धोक्याचं आहे, RSS जो समाजामध्ये विष पसरवतो तो विष पुसून काढणं आणि त्याचबरोबर RSS ने जे समाजामध्ये तेढ निर्माण केली ती तेढ काढून अमन, शांती आणि परत एकदा बंधुभाव याची वातावरण Maharashtra मध्ये उपस्थित करून देणं.
तुमच्या दोन मागण्या होत्या, त्यातली पहिली मागणी म्हणजे गुन्हे मागे घ्यावेत आणि RSS वर बंदी घालावी.
RSSच्या बंदीचं आंदोलन संपलं आहे की आता सुरू आहे?
या बाबतीत इथून पुढे कशी वाटचाल असणार आहे?
आम्ही गुन्हे मागे घ्यावे ह्याच्यावरती ठाम आहोत आणि त्याची आम्ही न्यायालयीन रस्त्यावरची ही लढाई लढू. दुसऱ्या बाजूला RSS हा 100 वर्षे जुनं संघटन आहे आणि ह्यांच्याशी लढाई ही मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ही लढाई कोर्टातली किंवा रस्त्यावरची नसून RSS ची लढाई ही थेट वैचारिक लढाई आहे आणि ती लढाई बराच वेळ आम्ही पुढे चालू राहील आणि आता आम्ही सक्षमपणे नक्कीच लढू.
पुढची रणनीती काय तुमच्या आंदोलनाची आता पुढची?
आज हे आंदोलन जे झाले ते इथे मी मानतो की हे सक्सेस झाले. का? कारण Maharashtra च्या नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं असं आंदोलन होतं की कोणी हिंमत करून RSSच्या कार्यालयावरती आंदोलन केलं. पोलिसांचा इंदा बंदोबस्त कधीही औरंगाबादने बघितला नाही. औरंगाबादमध्ये 3 ते 4 दंगली घडताना वाचल्यात आणि एक दंगल घडून सुद्धा गेली. ही दंगल घडत असताना सुद्धा 300 कमांडो बाहेरनं, 3000 कमांडो कधीही बाहेरनं बोलवले गेले नव्हते. आज औरंगाबाद पोलीसकडे एवढा मोठा स्टाफ उपस्थित असताना 3000 कमांडो बाहेरनं बोलवले गेले, 3000 एक्स्ट्रा स्टाफ बाहेरनं बोलवला गेलाय, CRPF जवान बोलवले गेलेत आणि त्याचबरोबर क्विक रिस्पॉन्स टीम सुद्धा बोलवली गेली. ही कशासाठी बोलवली गेली, ही कोणासाठी बोलवली गेली, ही कोणाच्या विरुद्ध बोलवली गेली? आम्ही अशी लोक जे संविधान धरून आंदोलन करतो, बाबासाहेबांचं नाव घेऊन आंदोलन करतो, प्रत्येक मुद्द्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शांतीने मोर्चा काढणार आणि शांतीचा कुठेही भंग होणार नाही या पद्धतीचे आम्ही आवाहन केलंय आणि नुसतंच आवाहन नाही केलं तर ते आम्ही पाळलं सुद्धा आहे. पण तरी एवढी मोठी फोर्स ही कोणाच्या सांगण्यावरनं येते आणि कोणाला प्रोटेक्शन द्यायला येते, हा मुद्दा आज महत्वाचा इथे उपस्थित राहिलेला आहे.
हे आंदोलन आता संपलंय का? का
संघावर
आजचं हे आंदोलन इथे यशस्वीपणे पार पडलेलं आहे. RSSनी भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज हे स्वीकार करायला नकार देऊन त्यांची भारताच्या ध्वजाबद्दल आणि संविधानाबद्दल भूमिका काय ही स्पष्ट करून RSSनी स्वतःला एक्सपोज केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनसमुदाय RSSच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरू शकतो, त्यांनीच Maharashtra मधल्या तळागाळातल्या माणसाला जो भरोसा, कॉन्फिडन्स आणि ताकद मिळणार आहे, तिकडनंच आमची जिंकणं हे पुढे टक्के आहे.
संघावर बंदी आणण्यासाठी लढाई अशीच कायम राहणार का आणि पुढचं पाऊल काय?
संघावरती बंदी आणण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू. सत्ता आली तर नक्कीच संघावरती कारवाई करू. पण आपल्याला हे पण समजून घ्यायचंय की आतापर्यंत इतके वर्ष जे काँग्रेस सत्तेत बसले होते त्यांनी संघाशी हात मिळवणीच केली होती. इतके वर्ष काँग्रेसला संघावरती कारवाई करणं, नॉन रजिस्टर्ड संघटना आहे त्यांच्यावरती कारवाई करणं, ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलायझेशन करतात त्याच्या जोरावरती कारवाई करणं, ते जो चंदा इकट्ठा करतात त्या वर्गणीचं टॅक्सेशन भरतात का, त्याची पोच सरकारला देतात का, या कारणावरनं कारवाई करणं. आणि सर्वात महत्वाचं जे दसऱ्याला शस्त्र मिळालेले आहेत, ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक वेपन्स मिळालेले आहेत, त्याच्या जोरावरती कारवाई करणं इकडच्या इतर पक्षांना शक्य होतं. पण हे कोणी केलं नाही, कारण ह्यांच्यामध्ये ताकद नाही, ह्यांच्यामध्ये हिंमत नाही. RSS ची वैचारिक लढाई ही कोणी लढू शकतं तर ते फक्त आणि फक्त इकडचे आंबेडकरवादी, आणि आज वंचित बहुजन आघाडींनी मोर्चा काढून तेच दाखवून दिलेलं आहे.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे म्हणताय संविधान मानत नाही, पण मात्र हे गोळवलकरांचे विचार कालबाह्य झालेत असं पाठीमागे एकदा RSSने जाहीर केलं.
ते काहीही बोलू देत, माझं एवढंच म्हणणं आहे की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मानतो. जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील, AK-47 असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो, आम्ही अहिंसकवादी आहोत, तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांच्या घरामध्ये AK-47 आहेत आणि या मुद्द्यावरती पण माझी भूमिका सेम आहे.
असं आहे की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दहशतवादी.
माझं बावनकुळे साहेबांना एवढंच म्हणणं आहे की आपण निवडून आलेले सदस्य आहात, आपण स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं की जे रजिस्टर्ड नाही आहेत, ज्यांच्याकडे इलिगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इलिगल वेपनरीज आहेत, याची डेफिनेशन होते दहशतवादाची. जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात, जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्रध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत. एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून देईन मी.
नाही, आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की जे बेकायदेशीररित्या जी RSS संघटना आहे, RSS ची जी नोंदणी चालू होती ती नोंदणी आमच्या कार्यकर्त्यांना त्यावेळेस राहुल मक्का सर यांनी विजय बाबूंना थांबवली. त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला बी सांगितलं होतं की जे पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल केलेले आहे ते गुन्हे पाठीमागे घेण्यात यावा, अन्यथा आम्ही RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढू.
आणि पोलिसांनी ते गुन्हे पाठीमागे घेतले नाही, म्हणून आम्ही आज RSSच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन चाललेलो आहे. पोलिसांनी जरी हा मोर्चा आणून पाडण्याचा प्रयत्न जरी केला तरी हा मोर्चा तुम्ही बघताय, क्रांती चौकवर आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहे. याचा अर्थ असा आहे की आम्ही हा मोर्चा घेऊन जाणार आहे.